नमस्कार मित्रांनो, आज आपण Class Improvement scheme, श्रेणी सुधार योजना किंवा गुणसुधार योजना याबाबत चर्चा करणार आहोत. आता ही योजना नेमकी काय असणार आहे, तर जे 10वी आणि 12वीचे नियमित विद्यार्थी आहेत की जे सर्व विषय घेऊन बोर्ड परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, पण अशा विद्यार्थ्यांना टक्केवारी खूप कमी पडली असं वाटत असेल तर ती टक्केवारी तुम्हाला जर वाढवायची असेल तर त्यासाठी या योजनेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. बरोबर आहे. आता जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर यासाठी मार्च 2013ला बोर्डाने एक सर्क्युलर काढले आणि त्यामध्ये काही बदल केलेला आहे की जो मला वाटतं 2008ला एकच संधी होती, ती 2013ला दोन संध्या देण्यामध्ये आलेल्या आहेत. पण त्या कशा आहेत, तर लगतची परीक्षा म्हणजे जर तुम्ही फेब्रुवारी मार्च 2024ची परीक्षा दिलेली आहे तर लगेच तुम्हाला श्रेणी सुधार योजनेअंतर्गत जर सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही जुलै ऑगस्ट 2024ची परीक्षा देऊ शकता आणि त्यानंतर येणारी लगेच परीक्षा जी असणार आहे ती मार्च 2025ची परीक्षा. म्हणजे केवळ दोन संधी तुम्हाला असणाऱ्या आहेत. म्हणजे लगतच्या असं त्यांनी म्हटले, हा शब्द सगळ्यात महत्त्वाचा असणारा आहे. पण यामध्ये एखादा विद्यार्थी असा म्हणाला की नाही, मी जुलै ऑगस्टची परीक्षा काही देणार नाही, परंतु या योजनेत मी भाग घेणार आहे आणि मी मार्च 2025ची परीक्षा देणार आहे, तर ती दुसरी संधी गृहीत धरली जाणारी आहे. त्यामुळं पहिली संधी तुम्ही घेतलीच नाही, परंतु दुसरी संधी तुम्ही घेतली तरी ती पहिली तुम्हाला वाटत असली तर ती ॲक्च्युली दुसरी संधी असणारी आहे आणि त्यामुळं पुन्हा तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही संधीचा विचार करता येणार नाही किंवा वेगळी मागणी या संदर्भात करता येणार नाही. यासाठी तुम्हाला तुमच्या महाविद्यालयामधून किंवा शाळेमधून स्वतंत्रपणे अर्ज करणं गरजेचं आहे. म्हणजे ही या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल टक्केवारी वाढवण्यासाठी, गुणसंपादन करण्यासाठी, तर तुम्हाला स्वतंत्र अर्ज परीक्षेसाठी करावा लागणारा आहे. आता यामध्ये तुम्हाला विषय बदलून मिळू शकतो का, तर अजिबात नाही. म्हणजे 10वी 12वी बोर्ड परीक्षा जी उत्तीर्ण झालेला आहात जे विषय घेऊन, ते सगळे विषय घेऊनच तुम्हाला पुन्हा यामध्ये सहभाग घेता येईल, अन्यथा तुम्हाला वेगळा विषय बदलून दिला जाणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. एखादा विद्यार्थी म्हणेल की मला केंद्र आणि विभाग बदलून पाहिजे, मिळेल का? अजिबात मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला केंद्र बदलून मिळणार नाही किंवा विभागही बदलून मिळणार नाही, विषय बदलून मिळणार नाही. म्हणजे हा एक यातला महत्त्वाचा भाग असणारा आहे. किंवा असे विद्यार्थी की ज्यांनी या योजनेत भाग घेतलाय परंतु काही विषयासाठी गुण पडताळणीसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जाचा निकाल दरम्यान जर आला असेल आणि तो निकाल समाधानकारक असेल तर त्या विद्यार्थ्यांनी ठरवायचा आहे की या Class Improvement योजनेमध्ये भाग घ्यायचा का हे जे गुण मिळालेले आहेत त्यामध्ये समाधान आहे, मला इथंच थांबायचं आहे. हा निर्णय मात्र पूर्णतः तुमचा असणारा आहे. म्हणजे हे गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाचं असणारं आहे की जर तुम्ही परीक्षा दिली असेल तर इतर सर्व विद्यार्थ्यांच्या बरोबर तुमचा निकाल जाहीर केला जातो, पण तुम्हाला गुणपत्रिका मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल असं कसं काय, परीक्षा तर मी दिलेली आहे, गुणपत्रिका का मिळत नाही? तर अगोदरची एक गुणपत्रिका मार्चची तुमच्याकडे असणार आहे आणि पुन्हा दुसरी दिली तर या दोन गुणपत्रिका मार्कलिस्ट तुमच्याकडे असणार आहे, त्यामुळे गैरवापर होऊ शकतो. त्यामुळं यासाठी या विद्यार्थ्यांना विकल्प फॉर्म भरून द्यावा लागतो. विकल्प फॉर्म म्हणजे नेमकं काय असणार आहे? तर विकल्प फॉर्म म्हणजे काय की तुम्हाला समजा या योजनेत तुम्ही सहभाग घेतलाय आणि जुलै ऑगस्टच्या परीक्षेमध्ये चांगले गुण वाढवून मिळालेले आहेत आणि मग अशा वेळेस पहिले तुम्हाला गुण कॅन्सल करायचे आहेत असं तुम्हाला लेखी द्यावं लागतं आणि या सध्या ज्या योजनेअंतर्गत मी परीक्षा पास झालेली आहे ते गुण मला पाहिजेत असं जर तुम्ही त्या विकल्प फॉर्ममध्ये नमूद केलं तर तो फॉर्म आणि पहिल्या परीक्षेचा गुणपत्रिका म्हणजे मार्कलिस्ट दोन्ही हे तुम्हाला बोर्डाला सबमिट करावं लागतं आणि मग ज्यावेळी तुम्ही सबमिट कराल त्यानंतरच तुम्हाला ती श्रेणी सुधार योजनेअंतर्गत ती मार्कलिस्ट तुम्हाला मिळू शकते. पण समजा असं झालं की या परीक्षेला गुण कमी पडले आणि पहिल्या परीक्षेचेच गुण जास्त आहेत तरी तुम्ही तो विकल्प फॉर्म भरून देऊ शकता आणि त्यामध्ये असं म्हणू शकता की माझ्या पहिल्या परीक्षेचेच गुण कायम धरण्यामध्ये यावेत, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण त्यामध्ये येणार नाही. पण ही परीक्षा देत असताना काही विद्यार्थ्यांना असंही वाटत असतं की माझे पूर्वीचे प्रॅक्टिकलचे मार्क्स 30 पैकी 30 असतील किंवा 20 पैकी 20 असतील ते कॅरी फॉरवर्ड करण्यात यावे. मित्रांनो, तसं होत नाही. तर यामध्ये फक्त श्रेणी गुण जे असणारे आहेत म्हणजे प्रकल्प असेल, अंतर्गत मूल्यमापनामध्ये प्रकल्प असेल किंवा श्रेणी ज्याला ग्रेड देऊन काही विषयांना फिजिकल एज्युकेशनसारखे असतील तर अशा विषयांचे ग्रेड जे असणार आहेत ते मात्र कॅरी फॉरवर्ड केले जातात. पण पाठीमागची लेखी परीक्षा असेल किंवा तोंडी परीक्षा असेल किंवा प्रॅक्टिकल परीक्षा असेल यांचे गुण अजिबात धरले जात नाहीत. ते तुम्हाला नव्याने लेखी परीक्षा द्यावी लागेल, पुन्हा तुम्हाला तोंडी परीक्षा द्यावी लागेल, पुन्हा तुम्हाला प्रात्यक्षिक परीक्षा द्यावी लागणारी आहे. ही गोष्ट तुम्ही विसरायचं काही कारण नाही. म्हणजे इथं तुम्ही एखादा दुसरा विषय घेऊन पुन्हा तुम्हाला यामध्ये संधी नाही. तुरळक विषय म्हणजे आयसोलेटेड विषय, आयसोलेटेड स्टुडंट त्यांना म्हटलं जातं, ही योजना तुमच्यासाठी लागू नाही. म्हणजे Class Improvement स्कीममध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही नियमित विद्यार्थी, सर्व विषय घेऊन उत्तीर्ण झाला असाल तर आणि तरच येणाऱ्या लगतच्या दोन परीक्षा ज्या असणाऱ्या आहेत तिथं तुम्हाला दोन संधी मिळू शकतात. तो तुमचा फायदा त्याच्यामध्ये असणारा आहे. बाकी तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये वेगळी मागणी करू शकत नाही किंवा पहिल्या उत्तीर्ण झालेल्या परीक्षेमधले चांगले विषयांचे गुण, जादा गुण आणि ह्या परीक्षेमध्ये चांगल्या विषयाचे गुण मिळून एकत्र करून मला नवीन मार्कलिस्ट द्या, अशी स्वतंत्र मागणी तुम्ही अजिबात करू शकत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे श्रेणी सुधार योजनेअंतर्गत जे विद्यार्थी भाग घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा असणारा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.